स्टॉलवर 25 रुपये प्लेटमध्ये मिळणारे GobiManchurian घरी आणण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही एक कोबी वापरून परातभर कुरकुरीत GobiManchurian बनवू शकता. लाल भडक दिसणारे आणि गाडीवर मिळणाऱ्या मंचुरियनची चव जशी असते तशाच चवीचे मंचुरियन आपण घरच्या घरी कोबीपासून बनवणार आहोत आणि तेही एकदम सोप्या पद्धतीने. एक कोबीपासून परातभर GobiManchurian तयार होतात, त्यामुळे पोट भरून तुम्ही हवे तेवढे खाऊ शकतात. आणि हे गाडीवर मिळणारे मंचुरियन बनवण्यासाठी खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही, कारण खूप कमी साहित्यांमध्ये आणि झटपट तयार होतात. तर चला वेळ न घालवता GobiManchurian बनवायला सुरुवात करूया. जर तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी एक मीडियम साईजची कोबी किसून घेतलेली आहे. कोबी अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आणि किसून घ्यायची. तर इथे व्हिडिओत दाखवलेल्या कपाने मी 3 कप कोबी मोजून घेतलेले आहे. पूर्ण एक कोबीची 3 कप कोबी इथे किसून तयार झालेली आहे. कोबी इथे तुम्ही बारीक चिरून सुद्धा घेऊ शकता, पण किसल्याने ती एकदम बारीक होते, मंचुरियनसाठी जशी हवी आहे तशीच होते, त्यामुळे इथे मी किसून घेतलेले आहे. चिरलेल्या कोबीमध्ये घालूया 2 चमचे आलं लसूणची पेस्ट. आलं लसूणची पेस्ट जास्त घालायची आहे, त्याने कोबी मंचुरियनला चांगली टेस्ट येते. त्यानंतर घालूया एक मोठ्या साईजचा बारीक चिरलेला कांदा, काळी मिरी पावडर 1 चमचा. कोबी मंचुरियनला लाल रंग येण्यासाठी घालूया 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर. काश्मीरी मिरची पावडरने सुद्धा चांगला रंग येतो, तरी सुद्धा मी इथे चिमूटभर लाल रंग घातलेला आहे, तुम्ही इथे स्किप सुद्धा करू शकता. आणि चवीनुसार मीठ घालून हे सर्व मसाले चांगले कोबीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. कोबी चांगली दाबून दाबून आपल्याला मिक्स करायची आहे या मसाल्यांमध्ये, म्हणजे त्या कोबीतून जे पाणी रिलीज होईल त्यातच आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैदा मिक्स करून घ्यायचा आहे. कोबीमधून पाणी रिलीज होईपर्यंत मी हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर मी इथे घेतलेला आहे 1 कप मैदा आणि अर्धा कप कॉर्नफ्लॉवर. तर आता इथे आपल्याला 4-4 चमचे दोन्ही घालून घ्यायचं आहे आणि कोबीतून जे पाणी रिलीज झालेलं आहे त्याच पाण्यामध्ये हे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला अजिबात एक्स्ट्राचं पाणी घालायचं नाहीये. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर मी थोडं थोडं घालून हे मिक्स करून घेणार आहे. मैदा घातल्यामुळे ह्या मिश्रणाला चांगली बाइंडिंग येते आणि कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे हे GobiManchurian जे आहे ते एकदम कुरकुरीत असे तयार होतात. आपल्याला दोन्ही पीठ एकदम नाही घालायचे, तर 4-4 चमचे करून असं थोडं थोडं घालायचं आहे, कारण पीठ जास्त झालं तर इथे मैद्याची म्हणजे पिठाची टेस्ट येईल आणि मंचुरियनला मंचुरियनसारखी चवच लागणार नाही. त्यामुळे इथे आपल्याला थोडं थोडं पीठ घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओत दिसत असेल अशा पद्धतीचं एक गोळा तयार करून घ्यायचं आणि याला छान बाइंडिंग आलेली आहे. इथे मैद्याचं जवळजवळ 3-4 चमचे पीठ उरलेलं आहे आणि अर्ध्या कपमधून कॉर्नफ्लॉवरचे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर उरलेलं आहे. तर एकदम घालायचं नाहीये, जेव्हा अशा पद्धतीने बाइंडिंग येईल मिश्रणाला तेव्हा मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घालायचं बंद करायचं आहे. तर इथे आपला गोळा तयार झालेला आहे. आता हे मंचुरियन आपण गरम तेलामध्ये तळून घेऊया.
मंचुरियन तळण्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल खूप जास्त गरम कराल तर मंचुरियन पटकन काळे होतील आणि ते आतून शिजणार नाहीत, आणि कमी गरम केलं तर मंचुरियन आतून तेलकट होतील. त्यामुळे तुम्हाला इथे मीडियम असं तेल गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्तसुद्धा नाही आणि खूप कमीसुद्धा नाही असं तेल गरम करायचं आहे. तर इथे मी तेल गरम केलेलं आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला जसे भजी करतात तशाच पद्धतीने हे मंचुरियन तेलामध्ये सोडायचे आहेत. सर्व मंचुरियन तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच आपल्याला पलटायचे नाहीयेत, एखाद मिनिटसाठी थांबायचं आहे. मीडियम फ्लेमच ठेवायचे आहे आणि एखाद मिनिटसाठी पूर्ण आपल्याला सेट होऊ द्यायचे आहेत, त्यानंतरच ते हलवायचे आहेत. घातल्या घातल्या जर तुम्ही मिक्स करायला गेलात तर ते तुटतील, व्यवस्थित अख्खे राहणार नाहीत. आणि जेव्हा एखाद मिनिट नंतर हे वरून थोडे सेट होतील तेव्हा तुम्ही हे मंचुरियन पलटून घेऊ शकता. मंचुरियन तेलात सोडल्यानंतर ते आपल्याला हलकेसे जड वाटतात. जेव्हा ते पूर्णपणे तळून व्हायला येतात तेव्हा ते हलके व्हायला लागतात, आपल्याला जाणवतं, तेव्हा आपल्याला हे मंचुरियन काढून घ्यायचे आहेत. कुरकुरीतसुद्धा होतात, हलका त्याला रंग येतो आणि मंचुरियन एकदम हलके होतात, तेव्हा आपल्याला हे मंचुरियन काढून घ्यायचे आहेत. मंचुरियन तळत असताना मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे मंचुरियन तळून घ्यायचे आहेत. आता मी इथे कढईमध्ये घातलेले मंचुरियन तळून झालेले आहेत, तर मी एका टिश्यू पेपरवर काढून घेणार आहे. म्हणजे त्यात एक्स्ट्राचं जर ऑइल असेल तर ते टिश्यू पेपरवर निघून जाईल. पुन्हा मी काही मंचुरियन इथे तेलामध्ये घातलेले आहेत आणि ते सुद्धा मी तळून घेणार आहेत आणि अर्धा मिश्रण मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे. एवढ्या मिश्रणाचे जर तुम्ही सर्व मंचुरियन एकदम तळून घेतले तर भरपूर असे तयार होतात, पण इथे मला जेवढे हवेत तेवढेच मी इथे तळून घेतलेले आहेत. हे मंचुरियनचं मिश्रण तुम्ही फ्रीजमध्ये बनवून सुद्धा ठेवू शकतात. जेव्हा तुम्हाला मंचुरियन तळून खायचे असतील तेव्हा तुम्ही हे तळून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने गाडीवर मिळतात तशाच चवीचे लाल भडक आणि कुरकुरीत असे मंचुरियन तयार झालेले आहेत. फक्त 5 ते 6 साहित्य वापरून हे गाडीवर मिळणारे कोबीचे मंचुरियन घरच्या घरी परातभर असे तयार होतात. हे मंचुरियन तुम्ही शेजवान चटणीसोबत आणि चिरलेल्या कोबीसोबत खाऊ शकता किंवा घरच्या घरी फ्राईड नूडल्स आणून तुम्ही हे मंचुरियन वापरून चायनीज भेळसुद्धा बनवू शकता. एका कोबीपासून गाडीवर मिळणाऱ्या मंचुरियनची रेसिपी आपण घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने तयार केलेली आहे. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.